करण्यासाठी यायचं आहे.
अजून नाही.
चार चार पाच जण तुम्ही त्यांच्या बाजूला त्यांना त्यांच्या हातात दिलं का तुम्ही घ्या. आमचे पोरं घ्या दोघा आठ जणांसोबत घ्या लावणाऱ्यांना.
ए सम्या, लाईव्ह ये, लाईव्ह ये. हा, लाईव्ह चालू ठेव फक्त काय रे.
आहे मामा, नक्कीच या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते आपला या सोहळ्याचा गणेश पूजन व श्री छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आपण पुढील काम कार्यक्रमात सुरुवात करणार आहोत. त्यासाठी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते हा पूजन सोहळा इथे पार पडतोय. त्यासाठी उपस्थित मान्यवरांचे आम्ही सहर्ष स्वागत करतो. नक्कीच पाहायला गेलं तर या वर्षीचा S P L सोहळा प्रथमच कुठेतरी भव्य असा ऑक्शन सोहळा या शंकर नगरीमध्ये पार पडतोय आणि त्यासाठी उपस्थित जमलेले सर्व नागरिक, सर्व खेळाडू, सर्व ओनर व इथे उप-, उपस्थित सर्व ज्येष्ठ मान्यवर या सर्वांचे मी इथे सहर्ष स्वागत करतो.
पहिला पहिला प्लेअर दाखव, नंतर बोलायला लागतो ना त्यांना डायरेक्ट पहिला प्लेअर दाखवलास तो, नंतर माझा फिरव कोण कोण लावेल तो.
पाऊस लावला, पाऊस लावला ना. ये लाईव्ह ये. हे कोण कोण लावे आहे? होय, सेल्फी स्टिक आहे कोण तिथं?
आलोक कर असेल, आलोक
लाईव्ह आहे. हो, लाईव्ह.
आलोक कर असेल.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचा वारसा घेऊन आपण सर्वजण पुढे जात आहोत, ज्या महाराजांनी आपल्याला शिकवण दिली की लढावं कसं, कोणती
अरे, सेल्फी स्टिक असते ना मग ना, सेल्फी स्टिक असते.
आलोक आलोक
ज्या महाराजांची नक्कीच आपल्याला शिकवण असेल की एखादं कार्य नेण्यासाठी नक्कीच त्या कार्याची सुरुवात ही गणेशाला वंदन करूनच करायची असते.
तशीच दाखव ना.
त्या गणेशाचं वंदन आपल्या मान्यवरांच्या हस्ते ते पार पाडताना,
कोण आहे? अनंताला बोल, अनंताला बोल सेल्फी स्टिक.
तसेच मान्यवरांचं पूजन झाल्यावर विनंती असेल की प्रत्येक टीम ओनरने सुद्धा गणपती बाप्पाचं पूजन करून दर्शन घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपण स्पर्धा इथे पार पडतो ती निर्विघ्नपणे पार पडेल. त्यासाठी प्रत्येकाने या स्पर्धेसाठी हातभार लावायचा आहे.
पटकन पब्लिक आहे नाही रे.
ही स्पर्धा फक्त कोणा एकाची नाही आहे, तर ही स्पर्धा पूर्ण गावाची आहे आणि गावाच्या नावाची चर्चा ही सगळीकडे झाली पाहिजे. त्यासाठी कुठेतरी हा कार्यक्रम मोठा करण्याचा प्रयत्न आपल्या श्री विनायक ग्रुप शंकर यांच्याकडून होतोय आणि त्या त्या स्पर्धेसाठी नक्कीच प्रत्येकाने हातभार लावायचा आहे. या गणेश पूजनानंतर या S P L दोन हजार सव्वीस साठी जे आकर्षण असेल ते म्हणजे टी शर्ट आणि त्या टी शर्टचं अनावरण सुद्धा इथे पार पडताना आपल्याला पाहायला
जा जा समोर समोर जा.
चड्डी आहे, चड्डी आहे तो यायला का?
मिळेल.
मग चड्डी होत चड्डी होत
नक्कीच आकर्षक अशी जर्सी
जा जा
जा.
या दोन हजार सव्वीसच्या S P L साठी
जाऊ दे, तुला काय बोलायचं घेऊन तर जा.
जा तू जा, मी कसा जाऊ मना कोण मला लागतं.
अरे मला
ब्रँडेड जर्सी पाहायला मिळेल.
अरे घेऊन यायचं चल बरोबर. जर्सीची कुमारचा भारी वाटत ती बघ, ती काय टाकून ठेवली.
कुठे आहे जर्सी?
चल पटकन.
हम्म, चल.
ऑनरला सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा गणेशाचं पूजन घ्यायचं आहे.
हे अनंताला विचार सेल्फी स्टिक आहे का तुमची?
तसेच विनंती असेल की सुनाथ म्हात्रे
इथेच बसू काय? बसायचं.
माजी वादक गणेश पूजन करणारी आहे, तसेच रोहिदास गणपत पाटील यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा गणेशाचं पूजन करणारी यायचं आहे.
त्याच्यावर बस.
तसेच उपस्थित ज्येष्ठ मान्यवरांना विनंती असेल की आपण येऊन इथे गणेशाचं पूजन करून घ्यायचं आहे. तसेच टीम ओनरना सुद्धा विनंती आहे की आपण पूजन करून घ्या, जेणेकरून लवकरात लवकर आपला हा सोहळा इथे चालू करण्याचा आपल्याला प्रयत्न असेल.
लाईव्हला क्लिअरिटी काय असेल ते?
तुझी वारव, तुझा नेट नसेल चालू.
माझा फाय जी लागला आठ काड्या.
थांब. हे बस.